हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर दिवाळी संपल्यानंतर माझ्याकडे दिवाळीचा फराळ आज बनवायला घेतलेला आहे मी आणि पहिला पदार्थ बनवलेला आहे करंजी. तर चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर आपल्याला ना पहिला इथे मैदा मळून घ्यायचा आहे. तर ह्या वाटीच्या मेजरमेंटनीच मी मैदा मळून घेतलेला आहे. तर दोन वाट्या एवढा मैदा झालेला आहे. तर कुठलीही गोष्ट ना रेसिपी करताना तर ती शक्यतो ना मेजरमेंटनीच करायची, म्हणजे छान आणि परफेक्ट होते ती. तर दोन वाट्या एवढा मैदा मळायला घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मग चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मग परत आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तुपाचं किंवा वनस्पती तेल जो डालडा असतो ना त्याचाही मोहन तुम्ही घालू शकता. तर एवढ्या मैद्यासाठी ना मी दोन चमचे एवढं साजूक तूप घेतलेलं आहे आणि ते तूप एकदम कडकडून गरम नाही करायचं, मेल्ट होईपर्यंतच आपल्याला ते गरम करायचं आहे. आणि त्याच्यात घालायचं पीठ सारखं एक एक जीव करायचं, छान हलवून घ्यायचं आणि मग मळायला घ्यायचं. तुपाने काय होतं, करंजी एकदम खुसखुशीत होते आणि अगदी संपेपर्यंत जशीच्या तशी राहते. आणि हे बघा असा शक्यतो मैदा छान मळलं ना पीठ तर हे असं कर चांगलं एकदम आपटून आपटून परातीमध्ये ना एकदम मऊ करायचं. तर पहिल्याच्या बायका काय हे पीठ ना करंजीचं पाट्यावर वगैरे आता गावाकडे अजूनही करतात, पाट्यावर असं पीठ चांगलं मऊ करून घेतात, म्हणजे करंजी ना एकदम खुसखुशीत आणि छान होते आणि मस्त लेअर येतात करंजीला. त्याच्यामुळे हे असं पीठ मळून मळून घ्यायचं आणि करंजी करायच्या अगोदर ना एक अर्धाभर तास हे पीठ असं मळून ठेवून द्यायचं आणि अर्धाभर तासानेच मग करंजी करायला घ्यायची. तोपर्यंत पीठ छान आपलं भिजलं जातं. मग इथे मी सारण बनवायला घेतलेलं, तर मोठी वाटी एवढं नाही, ते मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर तुम्ही किसलेलं खोबरंही घेऊ शकता इथे. आणि एक छोटी वाटी एवढा रवा घेतलेला आहे, तर रवा मी जास्त घातलेला नाही, तुम्ही त्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी खसखस, वेलची पावडर आणि त्याच वाटीने ज्या वाटीने रवा घेतला आहे ना त्याच वाटीने मी ना त्याच्यामध्ये परत साखर घेतलेली आहे. तर पहिला आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन चमचे तूप घालायचं आणि रवा भाजून घ्यायचा आपल्याला. तर रवा पण जास्त लाल करायचा नाही, मीडियम बऱ्यापैकी एक दोन ते तीन मिनटंच आपल्याला भाजायचा रवा. आणि रवा भाजल्यानंतर त्याच्यात मग लगेच खसखस भाजून घ्यायची. आणि डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबरं भाजताना त्याच्यामध्ये ना तूप वगैरे नाही घालायचं, असंच गरम कढईमध्येच ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर खोबरं भाजतानाही जास्त गर जास्त सॉरी जास्त आपल्याला लाल नाही करायचं आहे, एक ते दोन मिनटं तेही भाजून घ्यायचं.
आणि छान मग हलवा हलवून घ्यायचं ते सगळं एकजीव करायचं आणि थंड करायला ठेवून द्यायचं ते तसंच. आणि थंड झाल्यानंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. थोडीशी वेलची पावडर घालायची आणि साखर घालायची आणि ते मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि मग लगेच इथे ना मी करंज्या लाटायला घेतलेल्या, तर परत एकदा पीठ असं मऊ करून घ्यायचं चांगलं पोळपाटावरती. आणि छोटे छोटे असे बारीक पुऱ्या लाटून मग आपल्याला करंजी भरून घ्यायची आहे. तर दिवाळीचा सगळ्यात आवडता आणि किचकट पदार्थ म्हणजे करंजी. तर दोघं जण असलं का पटकन होतं ॲक्च्युली, पण एकट्या माणसाला खूप टाईम लागतो. तर एवढ्या करंज्या व्हायला मला जवळजवळ ना दीड तास तरी गेलेला. तर एकटी असल्यामुळे खूप टाईम गेलेला मला. तर खूप टाईम लागतो ॲक्च्युली करंजीला, करंजीला आणि चकलीलाच खूप टाईम लागतो ॲक्च्युली. आणि मस्त भरपूर सारण घालून करंजी भरायची. भरपूर सारणाची करंजी असली ना ती खायला पण छान लागते. तर ही करंजी तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असतील, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या करंज्या मस्त चांगल्या मी नंतर ब्राऊन होईपर्यंत तळून घेतल्या. तर तेल एकदम कडकडीत गरम करायचं. तर बघू शकता तुम्ही एवढ्या करंज्या झाल्या तेवढ्या दीड वाटी मैद्याच्या. तर चला मग भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.